तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा builders and developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada, mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
नगर परिषदने न्यू प्लॉटसह भागवत रोडवर केलेले डांबरीकरणचे रस्ते निकृष्ट दर्जाची असल्याची तक्रार नागरिकांनी केलेली आहे. निविदेप्रमाणे मक्तेदारने काम केलेले नाही. खडीकरणचा दर्जाही बोगस झालेला आहे. खडीकरण पूर्ण सबग्रेड झालेले नसताना घाई गर्दीने डांबरीकरण करण्यात आले आहे. डांबरीकरण अर्धा ते 1 इंच आहे, त्यामुळे 3 ते 4 महिन्यातच रोड पुन्हा खराब होणार आहे. रोडची MB अभियंताकडून बोगस भरली जात आहे. मुख्याधिकारी नेरकर या रस्त्याचे बिल अदा करू नये अशी मागणी होत आहे. गुणवत्ता नियंत्रण विभागाकडून या रस्त्याचं गुणवत्ता सर्टिफिकेट घेण्यात यावे, तोपर्यंत बिल अदा करू नये अशी तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.